S N J Gurugyan comedy video. जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. एक कॉमेडी शो म्हणून आम्ही तुमच्यासमोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळेल.
साहब जी, साहब जी पेड़े ले लो, साहब जी पेड़े ले लो, मेरा भाई आया है भाई. साहब जी पेड़े ले लो, साहब जी तुम भी ले लो.
अरे बिहारी, ते पेढे कसलं देतोस?
साहब मुझे लड़का हुआ है, लड़का, मेरा भाई आया है. भाई, साहब को सलाम करो.
काय तुला पोरगा झालं?
होय.
दोन वर्ष इकडे तुरुंगात आणि पोरग तिकडे कसं?
अरे वय, चोरीच्या केस मध्ये तो इथं आहे, दोन वर्ष झालं.
अरे मेरा भाई उधर सब संभालता ही है मेरा भाई.
अरे तुला भाऊ किती र?
हम तीन भाई भाई है.
ये मेरा छोटा भाई है.
हाँ
म्हणजे ह्यो सगळं तिकडे सांभाळते होय?
हाँ, उधर सब संभालता है.
अरे मग तो पोरगा ह्याचा झाला.
नहीं साहब, लड़का मेरे पत्नी को हुआ है तो मेरा नाम लगेगा ना.
अरे अं, तुला मुलं किती?
साहब मेरे को चार लड़के.
अरे त्यातलं तुझं पोरग कुठलं, तुझ्या भावाचं पोरग कुठलं, ते तुम्ही कसं ओळखता?
साहब जो लड़का भाई के जैसा दिखता है वो भाई का लड़का, और जो लड़का मेरे जैसे दिखता है वो मेरा लड़का होता है.
मग समज मग ते पोरग तुझ्यासारखं पण दिसत नाही आणि तुझ्या भावासारखं पण दिसत नाही, मग त्या पोरग्याचं काय करता?
उसके पिछवाड़ पर लात मारता है, तुम्हारा सरकार सिपाही बनाता है.
हा? हा? थांब, तुला धावतो तुला.
हे काय म्हणतोय शिपाई?